पळायला यायचं नाही. आहे तर का? होय.
हा
हाय हाय, आवाज यायला, फुसफुस आलाय.
कसं काय दिसलं?
फुसफुस मी नागच आहे मग.
नाही, ते फुरस ही पण असल्यावर फुसफुसते की, काय म्हणते त्याला?
तुला काय
कोणस.
गोनस गोनस.
कोणच आहे काय?
मग वाटते गोनसच वाटते.
तिथं घोणस बी आहे.
हा.
हे तर प्रमाण लय आहे गोनशीचं.
बुटाला बसला आहे का काय?
आहे तर का म्हणते?
हळू बरं का, जपून.
इथं काय नाही.
तू चप्पल बघ.
कुठं फुसका काय
हा.
मला पण काय दिसेना झाले.
करायचं?
तुम्हाला दिसला?
आवाज यायला लागला ना का?
हाय हाय हाय, त्या पाय चपलीच आहे.
मला तर काय आवाज येणार हो.
तुम्हाला आवाज येतोय का नाही?
नाही.
चपलाचं स्टँड वर.
जरा कानपट्टी काढा, आवाज येतोय.
बुटात असणार आहे कुठल्या?
एवढा आवाज येतोय म्हणजे मोठाच असणार आहे. त्या बघा, आला का आवाज?
हा, होय की बाबा, फुस करतोय. मला वाटतं गाडी गाठून करतो कोण.
इथंच आहे, एक मिनिट.
आहे का
त्याला
जरा
दिसला?
हा,
प्रोटेक्शन घ्या.
भरणी भरणी वगैरे आहे का?
बरं नाही, ठीक आहे ठीक आहे.
लगेच पाहिजे भरणी तर
काय काय आहे का बघ त्यात.
मग ते आता चिडला बिडला म्हणजे आणि निसटून जायला.
ए, टोपण नाही ते ना, बरं नाही त्या टोपण नाही आहे.
ती गाडी जरा बाहेर काढताय.
कशी काढणार आता?
तिथं आहे एवढं फुसफुसते की.
ते बुटा बिटात शिरला असणार हो.
पांढऱ्या बुटात मला वाटतं.
हा, ते बुटातच शिरलेलं आहे ती.
ए, जाऊ की, हलतंय की बाबा हे बघ.
ते नाही, ते दोरे हाला लागला.
होय, मग त्यात असेल की हा?
नाही नाही, खाली आहे ते.
ते कसं काढायचं?
ती जोर आहे.
ए, सारखा बाजूला. ती गाडी काढा.
ठीक आहे.
तू इकडे व्हिडिओ कुठं करायलाय?
भरणी नाही अजून आली.
भरणीला ते हाय खरं, त्याला टोपण नाही.
मग काय करायचं त्या भरणीचा काय उपयोग आहे?
काय म्हणून मग त्यासनी झुरत आहे.
लांबपर्यंत आवाज येतोय.
खाली आहे त्या स्टँडच्या. ते बघा बघा, एक नाग जाईल रे, फरा काढला की.
हा, कसला बघा. आणि ही पहिली वेळ मागच्या वेळेला पण आलतं म्हणून.
यो बाई.
थांबा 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 थांबा.
हा हा.
बारकाय तर
सोमवार आहे.
नाही, एवढा नाही, लय मोठा आहे.
सोमनाथ महाराज आहेत.
आज सोमवार जाईल.
सोमवार आहे, उद्या मंगळवार.
हा, बस करते.
दादा जवळ जाऊ ना. मोठा आहे चांगला ना.
ते बाई.
खाल्ले.
काहीतरी खाल्लंय त्यानं, त्यामुळे हलता आला नाही त्याला.
हं. खाल्लंय ते.
ना उंदीर बिंदीर खाल्लेला आहे. बुडे बिडे घालता नाही नाही.
हा.
ते झाला.
शूजचं कारण नाही ते, उंदराचं कारण आहे. उंदराच्या मागच येत असते ती.
नाही नाही, काय नको.
ए, लांब सरावे.
आईच्या गावात. नाग आहे.
हो. हा, द्या.
पण लय डेंजर आहे.
मोठी पाणी जाते.
तुम्ही येऊ नका सोडा.
काय की बाबा.
मी ते जाते.
कळले.
त्याला बंद करायला पाहिजे.
आम्हाला काय बोलू?
आता हे अजून ह्याचं मोठं कुठेतरी असणार आहे घर.
मोठं असणार आहे.
हा, ते पिल्लू आहे अजून, आत्ता तयार झाले ते. तरी बी 4-5 महिन्यात.
पण वनच मन.